नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ स्पेशल आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत अशा मस्त कापण्या. एक महिनाभर ह्या कापण्या छान अशा राहतात, खुसखुशीत राहतात. तुमच्या कापण्या जर चिवट किंवा कडक होत असतील तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी परफेक्ट अशा मापासहित आपण ह्या कापण्या आज बनवलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये एक कप गूळ टाकलेला आहे आणि एका एक कप गुळासाठी इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. जर ज्या कपाने गूळ घेतलेला होता त्याच कपाने इथे मी पाणीही घेतलेलं आहे. तुम्ही कपाऐवजी एका वाटीचाही वापर करू शकता, पण प्रत्येक गोष्ट घेताना आपल्याला ही मोजूनच घ्यायची आहे. तर इथे गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गॅसवरती गरम करून नसेल घ्यायचं तर तुम्ही फक्त पातेल्यामध्ये गूळ टाकून ते चमच्याने छान असं ढवळलं तरी गूळ छान असं वितळेल जाईल. तर पाहू शकता गूळ आपला छान असं वितळलेला आहे आणि पुन्हा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होईपर्यंत आपण इथं पीठ घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन कप गव्हाचं पीठ इथं घ्यायचं आहे आपल्याला. ज्या कपाने आपण गूळ मोजला होता त्यात तोच कप येथे वा आपल्याला वापरायचा आहे शेवटपर्यंत. तर दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर त्यासाठी पाव कप इथे बेसन पीठ वापर वापरलेलं आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ. आणि बडीशेप इथे मी एक चमचा आणि सुंठ अर्धा इंच छान अशी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरला बारीक पावडरही करून इथे वापरू शकता. पाहू शकता या पद्धतीने, यामुळे खूप छान चव येते आपल्या कापण्याला. तर चवीनुसार इथे मी थोडंसं चिमूटभर मीठ वापरलेलं आहे, पाव कप तेल घेतलेलं आहे मोहन टाकण्यासाठी आपल्याला ह्या कापण्याच्या पिठामध्ये. तर हे छान असं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता पाव कप आहे हे.
तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता.
तर कढईमध्ये हे छान असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी धूर निघेपर्यंत छान असं हे गरम करून घ्यायचं आहे. हे गरम होईपर्यंत आपण हे सर्व पीठ छान असं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये जे सामान टाकलेलं आहे ते सर्व यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत हाताने. तर पाहू शकता या पद्धतीने. तर तोपर्यंत आपलं तेलही अगदी छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. पाहू शकता, समजतच समजतच असेल की तुम्हाला आपलं तेल किती छान असं गरम झालेलं आहे. हे चमच्याने आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, लगेच हात घालायचा नाही, नाहीतर हात तुमचा भाजू शकते. एक मिनिट भरानंतर आपल्याला हे हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तेल लागलं पाहिजे या पद्धतीने. तर छान असं पीठ आणि तेल मिक्स करून घ्यायचं आहे हातावरती छान असं चोळून. कमीत कमी तीन ते चार मिनिटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे अगदी आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत आणि मस्त होतात. तर ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तर पाहू शकता हातावर थोडंसं पीठ घ्यायचं आहे ना, छान असं चोळ चोळल्यानंतर पाहू शकता याचा कलरही बदललेला आहे, जाणवतच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
तर याची छान असे मूठ बांधायची आहे. पाहू शकता अशी मस्त अशी गोळी तयार होते. तर समजायचं की आपलं पीठ एकदम छान असं परफेक्ट तयार झालेलं आहे.
अगदी पारंपरिक पदार्थ आहे कापण्या, तर नक्की तुम्ही बनवा.
तर आपण हे गुळाचं जे गूळ आणि पाण्याचं मिश्रण जे केलेलं होतं तर ते आपल्याला इथं गाळूनच वापरायचं आहे आणि थोडं थोडं करून याचा अगदी घट्टसर गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. पूर्ण मिश्रण आपल्याला एक यामध्ये एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच हे वा इथे हे वापरायचं आहे. थोडं उरलं तरीही चालेल, पण पूर्ण मिश्रण पाण्याचं यामध्ये टाकायचं नाही. थोडं थोडं करूनच याचा अगदी घट्टसर गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी घट्टसर गोळा आपला हे बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता थोडंसं पाणी उरलं तरीही चालेल गुळाचं, पण पूर्ण पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही. कमी पडलं तर तुम्ही इथे साधे पाणीही वापरू शकता, पण एकदम डायरेक्ट तुम्ही सगळं पाणी टाकून हे पीठ अजिबात आपल्याला पातळ करायचं नाही. तर पाहू शकता किती छान जाळी पडलेली आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे पीठ पाहिजे होतं. तर पीठ मळताना ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवायची आहे की थोडं थोडं करून याचा अगदी घट्टसर गोळा पाहू शकता मळून घ्यायचा आहे. चला तर आता आपल्याला कापण्या करायच्या आहेत. तर त्यासाठी याचे पिठाचे छान असे चार भाग मी करून घेणार आहेत. तर हे पीठ भिजवताना यामध्ये मी एक चमचा खसखसही वापरलेला आहे. तर तुम्ही नक्की एक चमचा खसखस पीठ भिजवताना यामध्ये वापरा. तर पाहू शकता ही खसखस आहे. तर वरतून लावण्यासाठी आपण ही वापरणार आहोत. खसखसऐवजी तुम्ही पांढरे तिळही वापरू शकता. तर एक गोळा घेतलेला आहे आणि पोळपट लाटण्याने तो छान असा लाटून घ्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच प्रकारे हे लाटून घ्यायचे आहे. फक्त चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे आणि अर्धी लाटून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला खसखस टाकायची आहे. म्हणजे खसखस छान अशी या पिठाला चिकटते लाटताना, पाहू शकता या पद्धतीने. तर छान असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला या कडा चिरल्यासारखं दिसत असेल पण काही हरकत नाही, यामुळे समजायचं की आपलं पीठ एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे आणि पोळी आपली लाटून झालेली आहे, पाहू शकता. तर याच्यात आपल्याला कापण्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे डायमंडच्या आकारामध्ये आपण हे सर्व कापून घेणार आहोत, पाहू शकता. आणि साईडचे जे कडा चिरलेल्या होत्या त्याही मी काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या कापण्या सर्व एकसारख्या दिसतात. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला लाटून आणि कापून घ्यायच्या आहेत कापण्या. तुम्ही खसखसऐवजी तुम्ही इथे पांढरे तिळही वापरू शकता. तर याच प्रकारे सर्व कापण्या लाटून आणि कापून घ्यायच्या आहेत.
पाहू शकता. तर सर्व कापण्या छान अशा तयार करून झालेल्या आहेत. इकडे मी गॅसवरती तेलही ठेवलेलं आहे, अगदी मीडियम गॅसवरती गरम होण्यासाठी. पाहू शकता. तर तेल आपलं जास्त गरमही नको आणि जास्त कोमटही नको, तर तेल अगदी आपलं मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता. जास्त गरम जर केलं तुम्ही तर आपल्या कापण्या सगळ्यामध्ये कच्च्या राहतील आणि कड आणि जर तुम्ही कमी गॅसवरती जर ह्या कापण्या तळल्या तर सगळ्या कापण्या तुमच्या कडक होतील. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथं आपल्या सर्व कापण्या ह्या आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळायच्या आहेत. कुठेही आपल्याला गॅस स्लो किंवा हाय करायचा नाही, अगदी मीडियम गॅसवरतीच आणि एकसारखं हलवत आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या प्रकारे आपण गुलाबजामुनना एकसारखं हलवत राहतो त्याच प्रकारे एकसारखं हलवायचं आहे आणि हे छान अशा तळून घ्यायचे आहेत. यामध्ये गूळ टाकल्यामुळे याचा कलर लगेच बदलतो, तर त्यामुळे आपल्याला ह्या मीडियम गॅसवरतीच छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. ह्याच कलरवरती आपल्याला ह्या कापण्या काढून घ्यायच्या आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत पाहू शकता छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर ह्या कापण्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर हे छोटे छोटे टिप्स आहेत ते तुम्ही नक्की लक्षात ठेवा की प्रत्येक सामान आपल्याला हे एका वाटीने किंवा मेजरमेंट कपानेच मोजून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण गो गुळाचं आणि पाण्याचं थंड झाल्यानंतरच आपल्याला ते पिठामध्ये वापरायचं आहे आणि तुपाचं किंवा तेलाचं मोहन आपल्याला अगदी कडकडीत करूनच तिथे वापरायचं आहे आणि तळताना अगदी मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. यामुळे आपल्या कापण्या खरंच खूप खुसखुशीत आणि मस्त होतात. तर याच प्रकारे सर्व कापण्या आपण तळून घेणार आहोत.
कापण्याचं पीठ मळताना आपल्याला ते अगदी कडक असं मळून घ्यायचं आहे.
अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या ह्या कापण्या तळल्या जातात मीडियम गॅसवरती सुद्धा.
कापण्या ठेवताना आपल्याला हवाबंद डब्यामध्येच ठेवायच्या आहेत, म्हणजे ते छान खुसखुशीत राहतात.
एकसारखं हलवत आपल्याला ह्या सर्व कापण्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता हे दुसरा घाणाही माझा तयार झालेला आहे तळून. तर याच प्रकारे सर्व तळून घेणार आहोत. तर पाहू शकता सर्व कापण्या छान अशा तळून तयार झालेल्या आहेत आणि कलर आणि टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर असं आलेलं आहे आणि खसखसमुळे पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशा ह्या कापण्या दिसत आहे. अगदी मस्त ह्या कापण्या होतात. तुम्ही नक्की बनवा ह्या आषाढ महिन्यामध्ये. आणि मुलांना तुम्ही बिस्किटऐवजी ह्या कापण्या जर बनवून ठेवल्या तर अगदी पौष्टिक अशा ह्या कापण्या आहेत, कारण यामध्ये आपण कुठेही साखर वापरलेली नाही किंवा मैदा वापरले नाही, गूळ आणि गव्हाच्या पिठापासून आपण ह्या कापण्या बनवलेल्या आहेत. तर पाहू शकता अगदी मस्त असे कापण्या तयार होतात. पाहू शकता अगदी खुसखुशीत ह्या कापण्या तयार होतात. तर नक्की तुम्ही बनवा.
आणि बिस्किटऐवजी मुलांना तुम्ही नक्की ह्या कापण्या खाऊ घाला. तुम्हाला जर माझी ही कापण्याची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही आषाढ तळा. आमच्याकडे कमीत कमी तीन वेळा तरी आषाढ तळला जातो, म्हणजे आषाढ महिन्यामध्ये तीन वेळा तरी तळणीचे पदार्थ केले जातात. तुम्हाला जर माझी ही कापण्याची रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये तुम्ही नक्कीच शेअर करू शकता. तर ही पारंपरिक रेसिपी आहे. तर चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.